नमस्कार मित्रांनो, आमच्या इकडे पाऊसच नाही. आज 20 तारीख आहे, तरी पण इकडे पावसाचं फार वातावरणच नाही बनत. काय कारण आहे काय समजायलाच नाही. तुम्ही सांगा बरं, आमच्या इकडे पाऊस कधी येईल? हे वातावरण पाहून तरी सांगा कसं आहे.
हे आमच्या इकडचं वातावरण आहे मित्रांनो, हे पाहून घ्या. निळे निळे ढगाळ इथं आणि इकडं मागं जर पाहिलं तर थोडं काळपटलेलं आहे. पण असं वातावरण 4-5 दिवसापासून चालू आहे.
पाऊस फार अजिबातच येत नाही. काय करावं तुम्ही, आम्हालाच काय समजेना.
वातावरण असं बनते की जसं काय गारपीट होते का काय माहीत, गाव वाहून नेते का काय माहीत, पण पाण्याचा थेंबही पडत नाही. आणि इकून तिकून पडला तर सडा टाकल्यावानी.
अहो, फार दगड पण भिजत नाही तर.
आता आमच्या आजूबाजूच्या भागात तर लोकांनी पेरण्या केल्या, तिकडे मस्त पाणी आहे. आमच्या इकडे पाणीच नाही आहे. आता तरी काही लोकांनी हिंमत मारली, तुरळक लोकांनी पेरण्या तर केल्या, पण आता देवानं पाणी पाडला पाहिजे, सगळं देवाच्याच हाती आहे.
तुमच्या पण हाती आहे, प्रार्थना करा आमच्यासाठी काहीतरी की पाणी येईल म्हणून. इकडे पाठीमागं पहा ढगाळ वातावरण बनलेलं आहे. ते पिपळाच्या वर, पिपळाच्या वर, तिकून तिकून तिकून. हा, आणि पाणी काही येतच नाही बघा, पाणी येतच नाही पूर्ण. असं वाटतं की एवढं पाणी येईल, एवढं पाणी येईल, आणि काही नाही. ते तसंच पुढे जातात ढग. पाठीमागं काही आमच्याकडे पाणीच पडत नाही.
इकडं तसं आहे, मी इकडं असं.
पहा इकडे पूर्ण ऊन आहे, असं वाटतं की दुपार झाली. एवढं ऊन आहे की पाहायचं कामच नाही. ऊन लागायला आम्हाला.
पाणी येऊ द्यावं मित्रांनो, देवाला एकदा विनंती करा, नाही तर काय खरं नाही बा आमचं.
500 रुपये टँकर आहे, 1000 लिटर पाणी 500 रुपयात यायला. तुम्ही सांगा आता आम्ही कसं करायचं आणि कसं जगायचं. आणि 1000 लिटर पाणी फक्त 3 दिवस जाते. तुम्ही सांगा बरं आम्ही कसं काय.
आता या बरसातीच्या दिवसातनी पाणी विकत घ्यायचं काम पडागलं, काय करावं सांगा बरं. तर मित्रांनो तेवढे देवाला विनंती करा आमच्यासाठी, तुमच्यासाठी, सर्वांसाठी, आपल्या शेतकरी बांधवांसाठी. जय जवान जय किसान.